या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शहीद अशोक कामटे विचार मंच हे सव्वीस अकरा स्मृती प्रित्यर्थ रक्तदानाने अखंडपणे रक्तदान शिबिर आयोजित करणारी एकमेव संघटना, डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं वक्तव्य. शहीद अशोक कामटे विचार मंच सोलापूर तर्फे सव्वीस अकरा संविधान दिनाचं औचित्य साधून सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईत झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसेच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त शहीद अशोकजी कामटे यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरात शिवस्मारक सभागृह, नवीपेठ, सोलापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं तसेच मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, सौ सुप्रज्ञा शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. शहीद अशोक कामटे यांच्यावर सोलापूरकरांनी भरपूर भरपूर प्रेम केलंय. अठरा वर्षापूर्वी शहीद झालेल्या अशोक कामटे यांना सोलापूरमध्ये सोलापूरकर देवाचा दर्जा देतात. सोलापूरकर कामटे यांचं कार्य कधीही विसरणार नाही, असं मनोगत डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी श्रद्धांजली प्रित्यर्थ व्यक्त केलं. शहीदांना श्रद्धांजली पंच्याऐंशी देशभक्त तरुणांनी रक्तदान करून अर्पण केली. या शिबिरामध्ये नेत्ररोग, मो- मोतीबिंदू तपासणी, एकशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष श्री योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, विनायक विटकर, सुरेश शापूरकर, वैशालीताई गुंड, धर्मेंद्र करपेकर, काशीनाथ भतगुणकी, आनंद तालिकोटी, रुपेश करपेकर, राजू पालकर, विकास कुंदूर, शि- गिरीश विजापुरे, दीपक उपळकर, विजय पुकाळे, निरंजन बोहदुल, संतोष विजापुरे, संजय कुंदूर, शशिकांत गंगेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होत होते.
I P S अधिकाऱ्याच्याबद्दल नितांत आदर कसा असतो, सगळ्या सोलापूरकरांच्या अ, घरात जाऊन बघा, लोकांच्या दुकानामध्ये सुद्धा देवदेवतांच्या समवेत हुतात्मा अशोकजी कामटे साहेबांचं अ, प्रतिमा तुम्हाला दिसेल. एखादा अधिकारी काम करून गेल्यानंतर आपल्या कर्तृत्वाची छाप प्रत्येकाच्या हृदयात आणि मनात कशी अ, उमटवून जातो, त्याचं हे आदर्श उदाहरण आहे सोलापूरकर. आज अ, हुतात्मा सव्वीस नोव्हेंबरच्या निमित्ताने जे जे अठरा योद्धे हुतात्मा झाले आणि या योद्ध्यांना यांचं स्मरण करण्यासाठी अ, शहीद अशोक कामटे विचारमंच दरवर्षी रक्तदानाचं या अ, शिबिराचं आयोजन करतो. आज उदंड प्रतिसाद आहे. दिवसभर हा रक्तदानाचा कार्यक्रम सुरू असतो. मला वाटतं की या वीर योद्ध्यांना स्मरणात आणण्यासाठी हा सर्वोत्तम मार्ग आहे. मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson insurance T P A private limited company, heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, बोंदन पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा, म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.